बघा, एका संख्येला आठने भागल्यास ती संख्या पस्तीसने कमी होते, तर ती संख्या कोणती सर? हा प्रश्न सुद्धा एकचल समीकरणे याच घटकावर आधारित असा आहे. ती संख्या जिचं वर्णन गणितात एक संख्या असं आलं, यक्स गृहीत धरा. आता या गणितीय वर्णनाला समीकरणबद्ध कसं करायचं? एका संख्येला एक संख्या एक्स आठने भागल्यास छेदस्थानी आठ येणारं उत्तर अर्थात ती संख्या पस्तीसने कमी होते. ती संख्या जी आम्ही यक्स गृहीत धरली म्हणजे कंसामध्ये एक्स वजा पस्तीस उजव्या बाजूला. याचं निराकरण असं, एक संख्या जी आम्ही एक्स गृहीत धरली या एका संख्येला अर्थात एक्सला आठने भागल्यास ती संख्या पस्तीसने कमी होते, म्हणजे एक्स वजा पस्तीस कंसामध्ये परत एक्स का ती संख्या यासाठी गृहीत धरलेलं चलपद एक्स पस्तीसने कमी होते म्हणजे वजा पस्तीस. ओके, एक्सला एकटं करा, हे आठ आता एक्स वजा पस्तीस सोबत गुणिला एक्स बराबर हा गुणाकार आठ आतील पदाला गुणिला आहे, आठ गुणिला एक्स आठ एक्स वजा हा गुणाकार आठा पंचे चाळीस, चार आठ चोवीस आणि चार अठ्ठावीस. हे वजा दोनशे ऐंशी इकडे येताना अधिक असे मांडावे लागतात आणि आठ एक्सकडे जाताना हे अधिक एक्स वजा एक्स असे मांडावे लागतात. दोनशे ऐंशी वजा बराबर की वजाबाकी अर्थात सात एक्स. दोनशे ऐंशीकडे जाताना सात भागीला समोर एकटे एक्स आणि हा भाग चाळीसनं जातो. एक्स म्हणजे काय तर चाळीस. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.